अहमदनगर येथे खासदार निलेश लंके जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काढले गाईचं दूध अभिनव आंदोलन केलं आहे. सकाळी 11 वाजल्यापासून खासदार लंके यांच्या नेतृत्वाखाली कांदा आणि दुधाला योग्य दर मिळावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय आणि गेटवरच मोर्चा अडवल्यामुळे लंके यांनी ठिय्या आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः येऊन निवेदन स्वीकारत आंदोलकांना आश्वासन द्यावं अशी भूमिका लंके यांनी घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी लंके यांची भेट घेतली नाही आणि 7 वाजता कार्यालयातून निघून गेले. लंकेंनी दुपारचं जेवण आंदोलनाच्या ठिकाणीच केलं तर सायंकाळी आंदोलनासाठी आणलेल्या गाईचं दूधही काढलं. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आपण आंदोलन करत असून उद्यापासून हे आंदोलन आणखीन तीव्र करणार असल्याचं लंके यांनी म्हटलेलं आहे.
7 तास झाले, अजून कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब अजून आमचं निवेदन घ्यायला आले नाही. तर आमचं राज्य सरकारपर्यंत आमचं म्हणणं मांडण्यासाठी आम्ही इथं आलो, कुणी आलंच नाही. त्यामुळे शेवट आम्ही गाया घेऊन आलो, आमच्या म्हशी घेऊन आलो. धाराची वेळ झाली, शेवट आम्हाला धारा आम्हाला काढावं लागल्या ना. आता उद्या तर आम्ही आंदोलन, उद्या तर आता आम्ही सगळेच उद्या गायांचा गोठाच करतो इथं आणि हजारो लोक या आंदोलनाला उद्या सहभागी होतील. पण आम्ही हा लढा उभा केलाय ना, तर आम्ही सरकारला हमी भाव देण्यासाठी भाग पाडणार. हे अनुदान बिनुदान नको आम्हाला, हे भीक देता काय शेतकऱ्यांना, भीक देता काय?
आता पुढची दिशा कशी राहणार?
आता आंदोलनाची दिशा उद्यापासून आम्ही कमीत कमी रस्त्यावर उद्या 10,000 शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि 1500 गाया म्हशी इथं आम्ही आणून बांधणार आहे. त्याची जबाबदारी जिल्हाधिकारी साहेबांना घ्यावं लागेल, चाऱ्यासहित पाण्यासहित, आणि नाही घेतले तर तुम्हाला सांगेल.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.